प्रेमात अडथळे येतातच, पण जेव्हा ते अडथळे प्राणघातक बनतात तेव्हा एक सुंदर स्वप्न कायमचं चिरडून टाकलं जातं. परभणीत घडलेली ही घटना एकाच वेळी धक्कादायक, भयावह आणि विचार करायला लावणारी आहे. आपण अशाच रिअल, खऱ्या आणि समाजाला जागं करणाऱ्या घटनांची माहिती जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल बनवा बनवी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये आपले मतंसुद्धा कळवत राहा. आता परभणी जिल्ह्यातील एक प्रेमकथा थांबली ती रक्तरंजित शेवटाने. विशाल विनायक कदम आर्वी येथील रहिवासी असून तो बत्तीस वर्षीय तरुण आहे, जो आपल्या प्रेयसी sakshi kakade हिच्यासोबत लग्नाचे स्वप्न पाहत होता. दोघांचे नाते खूप घट्ट होते आणि त्यांच्या लग्नाची तयारीसुद्धा सुरू होती. पण प्रेमात अडथळा हा येतोच. विशालच्याच ओळखीतील विकी पाष्टे नावाचा एक तरुण विकीने साक्षीला काही मेसेज पाठवले, जे नंतर तिने विशालकडे फॉरवर्ड केले. यावरून दोघांमध्ये वाद झाला, पण हा वाद एवढ्यावर थांबला नाही. विकीसोबत त्याचे सहकारी गोविंद उर्फ गोपाल पाष्टे, शुभम पाष्टे आणि तुषार सावंत या चौघांनी मिळून विशालच्या घरी जाऊन त्याच्या आईला धमकी दिली की आमच्या बहिणीचं लग्न झालं की विशालला संपवणारच. शुक्रवारी म्हणजेच नऊ तारखेला रात्री साडेनऊच्या सुमारास विशाल आणि त्याचा मित्र विलास कदम हे दोघेजण ठाकरे कमानीजवळील हनुमान मंदिराच्या मागे उभे होते. तेवढ्यात दोन मोटारसायकलींचा वापर करून वरील चौघेजण म्हणजेच विकी पाष्टे तसेच गोविंद उर्फ गोपाल पाष्टे, शुभम पाष्टे आणि तुषार सावंत हे चौघेजण आले. त्यांनी विशालवर धारदार शस्त्र आणि हातोड्याने हल्ला केला. विलासने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला दूर करण्यास सांगण्यात आलं. विशाल गंभीर जखमी अवस्थेत जमिनीवर कोसळला आणि आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. विशालला तातडीने जिल्हा न्यायालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेने संपूर्ण परभणी हादरून गेली आहे. नानलपेठ पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलं असून उर्वरित तिघांचा शोध सुरू आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी, तपास अधिकारी आणि स्थानिक पोलीस कर्मचारी यांनी भेट देऊन पंचनामा केला आहे. एका सुंदर नात्याचा असा अंत होईल याचा कोणीही विचार केला नसेल. तुम्हाला काय वाटतं, असा हिंसक शेवट टाळण्यासाठी समाजात काय बदल होणं आवश्यक आहे? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की कळवायचं आहे आणि आपल्या बनवा बनवी या यूट्यूब चॅनलला सर्वांनी जरूर सबस्क्राईब करायचं आहे.